तुम्ही घटस्फोटाच्या अनेक घटना ऐकल्या किंवा वाचल्या असतील. सेटलमेंट म्हणून पती किंवा पत्नी पैसे मागतात, पण एका व्यक्तीने आपली किडनी परत मागितली. डॉक्टर रिचर्ड बतिस्ताने पत्नीकडे आपली किडनी परत मागितली, जे त्यांनी तिला डोनेट केली होती. ते म्हणाले, जर तिने किडनी परत दिली नाही तर 1.2 पाऊंड द्यावे लागतील. ही घटना अमेरिकेतील आहे. ही केस तशी 2009 मधील आहे. डॉक्टरांनी पत्नी डॉनेल सोबत 1990 मध्ये लग्न केलं. त्यांना 3 मुले आहेत, पण पत्नी आजारी असल्याने अनेक समस्या होत्या. 2001 मध्ये बतिस्ताने आपल्या पत्नीला किडनी डोनेट करण्याचा निर्णय घेतला. तिच्या दोन्ही किडनी फेल झाल्या होत्या. ते म्हणाले की त्यांची प्राथमिकता पत्नीचा जीव वाचवणं ही होती आणि दुसरं लग्न सांभाळणं होतं. पण 4 वर्षानंतर पत्नी डॉनेलने घटस्फोटाची केस दाखल केली. त्यामुळे बतिस्ता फार निराश झाले. त्यांनी पत्नीवर अफेअर असल्याचा आरोप केला होता. सोबतच म्हणाले की एकतर तिने किडनी परत द्यावी, नाही तर पैसे द्यावेत. अशात मेडिकल एक्सपर्ट म्हणाले, किडनी परत देण्यासाठी डॉनेलचं पुन्हा ऑपरेशन करावं लागेल, त्यामुळे तिच्या जीवाला धोका होऊ शकतो. अशात किडनी परत करता येणार नाही, ते असंही म्हणाले. आता ती किडनी तिची झाली आहे, कारण ती तिच्या शरीरात आहे. पण नंतर डॉक्टर बतिस्ता यांची कोणतीही मागणी पूर्ण झाली नाही. नासाऊ काउंटी सुप्रीम कोर्टाने त्यांची मागणी फेटाळली. कोर्टाने 10 पानांचा निकाल दिला. मॅट्रिमोनियल रेफरी जेफर ग्रोब म्हणाले, डॉक्टरांचा पैसे मागणं आणि किडनी परत मागणं कायद्यानुसार चुकीचं आहे. उलट तेच या केसमध्ये अडकू शकतात.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.